आता आपण बघतो की सभा 11 वाजता सुरू झाली आणि सभा झाल्यानंतर आता 3-4 वाजलेत, तरी पण सभाच्या स्थळी ज्यांना नाही पोहोचता आलं ते ह्या ग्राउंडवर येऊन, हे असं जे क्रांती मैदान आहे की त्या प्रत्येकाला असं वाटतं की इथे येऊन ह्या ग्राउंडचं, या क्रांती मैदानाचं दर्शन घेतलं पाहिजे, कारण इथूनच क्रांती घडणार आहे. म्हणून आता जे आपले मराठा बांधव आलेत त्यांना आपण विचारू की कुठून आले म्हणून.
आम्ही वरुड बुद्रुक, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या ठिकाणून आलो आणि आल्या असताना या ठिकाणी डोणगाव चौफुलीवरून, तर त्या ठिकाणून ट्रॅफिक असल्याकारणानं 16 किलोमीटर, 15 ते 16 किलोमीटर त्या ठिकाणाहून आम्ही पायी चालत असताना एवढा माप होता, एवढा माप होता की आम्हाला वापिस जावशी अशी म्हणजे वाटत होतं की वापिस जाव, पण एक अंगामध्ये मराठ्याचं रक्त सळसळत होतं की बाबा दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याला शेती पिकू देत नाही आणि आरक्षण हे लेकराला शिकू देत नाही, ही महत्त्वाची तळमळ या ठिकाणी आमच्या मनामध्ये होती. आणि म्हणून आम्हाला एक वाटलं की आपण त्या ठिकाणी जाऊन त्या भूमीचं निदान दर्शन तरी घ्यावं आणि तरच वापिस जाऊ, हाच आम्ही मनामध्ये गाठ बांधली आणि म्हणून या ठिकाणी मी दर्शन घेण्यासाठी आलो.
आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही यायच्या अगोदर 20 ते 30 हजार मराठा बांधव इथं आले आणि पुन्हा डबल एकदा जरांगे पाटील त्यांच्यासाठी संबोधित केलं. जेवढं भाषण सुरुवातीला केलं तेवढंच भाषण केलं. म्हणजे जगातली पहिली सभा आहे, पहिला नेता आहे की तो डबल आपल्या याच्यासाठी, म्हणजे त्यांना कशाचं पद नाही पाहिजे, काही नाही पाहिजे, फक्त समाजासाठी आरक्षण मिळालं पाहिजे. आणि आणखीन तुमच्यासोबत 20 ते 25 तरुण आहेत आणि प्रत्येकाला म्हणजे असं पण वाटत असन की आरक्षण आपल्याला पाहिजे, पण आपले मराठा भरपूर आमदार आहेत, पण तरीसुद्धा असं प्रकर्षाने कोणी काम करतंय का?
नाही. मराठा आमदार भरपूर आहे समाजामध्ये, पण असा कुठलाच मराठा आमदार असा समोर उठून कोणाच कधीच बोलला नाही. बाकीचे ओबीसीचे नेते जे असे एक झालेत, तसे मराठा समाजाचा कुठलाही आमदार आपल्या बाजूने बोललेला पण नाही आजपर्यंत. आम्ही पुण्यावरून आलो.
हॅलो, माझं सरकारला एकच आव्हान आहे, गल्ली ते दिल्ली <clears throat> भाजपचं सरकार आहे. जोपर्यंत आरक्षण भेटत नाही, 2 महिन्यावर निवडणूक आलेल्या आहेत, मराठी समाजाने विचार करून एकच करायचं, जर मतदानावर बहिष्कारच नाही तर डायरेक्ट सरकारला आव्हान करायचं, जर मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही तर भाजप सरकार येणार नाही. 100% मराठा समाजाने मतदान भाजपला करायचं नाही.
नुसतं सरकारच बदलून पुन्हा आरक्षण भेटणं असं नाही, सगळे येऊन गेले.
त्याच्यामध्ये आतापर्यंत 1982 पासून या ठिकाणी स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी लढा दिला होता. आज आपण म्हणतो की समजा BJP आज सत्तेत आहे, BJPला आरक्षण दिलं नाही तर आपण त्यांना काढून फेकू. अरे ज्या लोकांना 50-50 60-60 वर्ष ज्यांनी भोगले त्यांनी आपल्या मायबापास काय केलं? 2017-18ला ज्या वेळेस BJP सरकारनं आपलं आरक्षण दिलं होतं ते या ठिकाणी महाविकास आघाडीने टिकवलं नाही, ही अत्यंत दुःखाची बाब आहे. आणि ESBCमधून 3500 मराठ्याची लेकरं ते शिंदे साहेबांनंतर त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला आणि ते नोकरीवर रुजू झाले. हा अभिमानाची गोष्ट आहे. असो कोणताही पक्ष असो, राष्ट्रवादी, काँग्रेस, BJP, सेना, आगड बगड कोणताही पक्ष असो, त्या पक्षाला आपलं एकाच सुचत मराठा समाजाना की आमचा पक्ष मराठा, कोणताही राजकीय पक्ष आला तर त्या ठिकाणी आम्ही त्याला मतदान करणार नाही, त्याला काही करणार नाही. ही आपली भूमिका असली पाहिजे. आपण म्हणतो BJP नको, सेना नको, राष्ट्रवादी नको, अरे असं नाही. मनोज जरांगे पाटील हा आमचा नेता आहे, मनोज जरांगे पाटील हा आमचा नेता आहे, कोणता राजकीय पक्ष आमचा नेता नाही. ही महत्त्वाची बाब आहे. तुम्ही वयनं आपल्या आमच्यापेक्षा सिनियर आहे, तुमची भूमिका तुम्ही आमच्यापेक्षा 4 गुणा शिल्लक खाल्ले. अरे तुम्ही शेतकऱ्यांना आतापर्यंत पिकवलं म्हणून आम्ही तुमचे पोरं शिकले. आणि आज आम्हाला खंत वाटते सर की ज्या ठिकाणी 1.5-1.5 2-2 लाख रुपये डोनेशन भरावं लागतं, 1.5-1.5 2-2 लाख रुपये, आणि आरक्षण हे कशासाठी पाहिजेत? कशासाठी पाहिजे आरक्षण? नोकरीसाठी आरक्षण असलं पाहिजेत. आपण राजकीय आरक्षण मागतो का? आणि म्हणून माझं एक म्हणणं आहे मीडियाच्या माध्यमातून की या ठिकाणी कोणत्याच एका पक्षाला न नाव घेता सरसकट ज्या ठिकाणी शरदचंद्र पवार साहेब या ठिकाणी येऊन आपल्याला म्हणता मराठा आरक्षण भेटलं पाहिजे, मुंबईत गेले OBCतून अजिबात दिलं नाही गेलं पाहिजे. अरे काय काय चाललंय, काय चाललं? छगन भुजबळ साहेब OBCसाठी उठतात, काय चाललंय? म्हणून आपलं सगळ्याचं एकच म्हणणं असलं पाहिजे, जो राजकीय पक्ष राहीन तो खेटराच्या दूर. मनोज जरांगे पाटील आमचा नेता आहे. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं हे ठोका, हेच ठोकाचं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मराठा म्हणून एक राहा.
बोला एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, अरे आरक्षण नाही आमच्या हक्काचं,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आपण पाहतो की इतक्या उशिरा येऊन सुद्धा इथली जी आपली जी भावना आहे तर ह्या मैदानात व्यक्त केल्यामुळं नक्कीच ती पूर्ण होईल अशी सुद्धा मी एक तुम्हाला शुभेच्छा देतो या चॅनलच्या माध्यमातून. हे जो तुम्ही सांगितलेला विचार आहे तो लाखो लोकांपर्यंत कसा पोहोचन तो मी प्रयत्न करणार आहे.